मी प्रवीण अनिल ताठे, राहणार पिंपळकाळे, तालुका जगदामा, जिल्हा बुलढाणा. तुम्ही बघू शकता की आपल्या कपाशीला जादू आणि टार्जनचे जे फवारणी केलेली आहे, तर किती पाते आणि बोंड लागलेले आहेत. आपण मोजून घेऊ. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. ओके, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, ठीक आहे, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 78.